Shirdi शहरातील गणेशवाडी परिसरातील आशिष खाबिया नामक व्यक्तीच्या घरामध्ये शिर्डी पोलिसांनी छापा टाकला असून लाखो रुपयांचा गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. शिर्डी शहरात लाखो रुपयांच्या गुटख्याची तस्करी सुरू असल्याचा प्रकार उघड झाला असून शिर्डी पोलिसांनी पाच लाखांहून अधिक रकमेचा पंधरा गोण्या, दहा बॉक्सहून अधिक गुटख्याचा माल शिर्डी पोलिसांनी जप्त केला आहे. कित्येक दिवसांपासून शिर्डी शहरामध्ये लाखो रुपयांच्या गुटख्याची तस्करी गणेशवाडी येथील आशिष खाबिया यांच्याकडून सुरू होती आणि मुख्य म्हणजे गणेशवाडी परिसरातील आशिष खाबिया याने त्याच्या निवासस्थानीच गुटख्याचा लाखो रुपयांचा माल साठवून ठेवला होता. गुप्त बातमीदारामार्फत शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना गुटख्याची तस्करी सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे गलांडे यांच्या पथकाने आशिष खाबिया यांच्या घरी छापा टाकत पाच लाखांहून अधिक रकमेचा मुद्देमाल जप्त केला असून अन्न आणि औषध प्रशासनाचे राजेश वडे हे देखील घटनास्थळी दाखल झाले असून प्रतिबंधित गुटख्याच्या तस्करीबाबत चौकशी सुरू आहे.
आज सात पाच पंचवीस रोजी दुपारी शिर्डी पोलीस स्टेशनमार्फत आम्हाला कळवण्यात आलं की एअरपोर्ट रोडवर एक राहत्या बंगल्यामध्ये अ, प्रतिबंधित अन्नपदार्थ गुटख्याचा पान मसाल्याचा साठा आहे. त्या अनुषंगानं आम्ही अ, एकत्रित अ, पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्या त्या ठिकाणी पोहोचलो. तर त्या ठिकाणी एकूण पावणे चार लाखाचा म्हणजे तीन लाख पंच्याहत्तर हजाराचा प्रतिबंधित अन्नपदार्थ आम्ही जप्त केलेला आहे.
सर, काय काय याच्यामध्ये आहे आणि कशा पद्धतीनं तपासणी करण्यात आलेली आहे?
अ, ह्या प्रतिबंधित अन्नपदार्थ हिरा पान मसाला आणि त्याची टोबॅको, त्यानंतर डायरेक्टर पान मसाला आणि त्याची टोबॅको आणि आर एम डी पान मसाला आणि त्याची टोबॅको असं कंबाईन जे आहे त्याचं मिक्सर आम्ही जप्त केलं टोटल.
अ, स- साधारणतः हा अ, किती माल होता जवळपास आणि किती पत्ता,
म्हणजे किती गोण्या, किती पाउचेस, काय त्याचं काय वर्गीकरण आहे?
दहा अ, बाराशे पॅकेट्स जो हिरा पान मसाला आहे, जर दोन बॉक्स जे आहेत अ, डायरेक्टरचे आणि चाळीस बॉक्स जे आहेत ते आर एम डी पान मसाल्याचे.
नेमका अ, आरोपी कोण आहे, कोणाला ताब्यात घेण्यात आलाय का?
आशिष खाबिया म्हणून त्याचे जे साठा मालक आहेत त्यांना आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया चालू आहे.
आणि हा माल नेमका कुठं सापडलाय?
त्यांच्या राहत्या आशिष खाबिया यांच्या राहत्या घरामध्ये तो मुद्देमाल सापडवला आहे.
तर साहेब, याच्यामध्ये
आता जो आहे आम्ही एफ आय आर देणार आहोत त्या आशिष खाबे यांच्या विरुद्ध आणि पुढील तपास जो आहे पोलीस अधिकारी घेऊन त्या बाबतीत योग्य तो तपास करतील.
शिर्डीमध्ये सर, फूड अँड ड्रग्ज विभाग कार्यरत आहे, आपण काम करत आहात. अशा पद्धतीने अनेक वर्षापासून इथं गुटखा विक्री चालते, मोठ्या प्रमाणात साठा सापडतो, कारवाई होत नाही ना?
नाही, वा वारंवार आपले कारवाई चालूच आहेत. शिर्डीमध्ये जे काही प्रतिबंधित अन्नपदार्थ किंवा इतरही जे आमच्या फूड अँड ड्रगच्या ज्या कारवाई असेल ते चालूच असतात. त्यावर आम्ही तुम्हाला अवगत वेळोवेळी करत जाऊ.
शिर्डी पोलिसांकडून पोलीस ठाण्यात आशिष खाबिया नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. नामांकित कंपन्यांच्या गुटख्याचा समावेश झालाय.
मागील चार दिवसांपूर्वी शिर्डी शहरातील एका टपरीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून टपरी व्यावसायिकाला ताब्यात घेतले होते. त्याच्याकडून गुटखा किंग असणाऱ्या खाबियाचा निवासस्थानी देखील छापा टाकला होता. मात्र त्यावेळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सेटलमेंट केल्याचीही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. त्यानंतर शिर्डी पोलिसांनी गुटखा किंग असणाऱ्या आशिष खाबियाच्या निवासस्थानी छापा टाकल्याने एकच खळबळ उडाली आहे. शिर्डी पोलीस गुन्हा दाखल करून आरोपीसह त्याच्या साथीदाराला ताब्यात घेणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.